आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे मोठा दिलासा. अर्जित रजा रोखीकरणाबाबत नवा शासन निर्णय आदेश जारी सहा मे दोन हजार पंचवीस. समोर दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील जिल्हा परिषद शाळांमधील पदोन्नती प्राप्त मुख्याध्यापक आणि केंद्र प्रमुखांना कर्मचारी आता सेवाकाळात केलेल्या अतिरिक्त कामाचा मोबदला मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने नुकताच एक सुधारित शासन निर्णय काढून अर्जित रजा रोखीकरणासंदर्भात महत्त्वपूर्ण सवलत जाहीर जाहीर केली आहे. हा निर्णय शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारा ठरणार असून दीर्घकाळ प्रलंबित असलेला विषय मार्गी लागला आहे. शासन निर्णयानुसार कामाच्या दिवशी सुट्टी असतानाही शाळेसाठी, केंद्रासाठी किंवा प्रशासकीय का कारणासाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अर्जित रजा मंजूर केली जाणार असून त्याचे रोखीकरणही सेवानिवृत्तीच्या वेळी करता येणार आहे. अर्जित रजा रोखीकरणाचे ठळक मुद्दे. दरवर्षी पंधरा दिवस अर्जित रजा मंजूर. पदोन्नती प्राप्त मुख्याध्यापकांना दरवर्षी पंधरा दिवस अर्जित रजा मिळणार, ज्याचे सेवानिवृत्तीनंतर रोखीकरण करता येणार. केंद्रप्रमुखांसाठी विशेष सुविधा. केंद्रप्रमुखांना दीर्घ सुट्टीच्या कालावधीत केलेल्या कामासाठी अर्जित रजा मंजूर केली जाणार. रजा साठवणुकीची मर्यादा वाढली. आधी दोनशे चाळीस दिवसापर्यंतची साठवणूक मर्यादा आता तीनशे दिवसापर्यंत वाढवण्यात आली आहे. नवीन वेतन आयोगाच्या आधारावर लाभ. एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचनेनुसार रोखीकरणाचा लाभ दिला जाणार आहे. आवश्यक अटी. काम केले असल्याचे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आवश्यक. हजेरी पत्रकात कामाची नोंद अनिवार्य. उपस्थिती पूर्ण वेळ नसली तरी कामाची व्याप्ती महत्त्वाची. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना गृहबांधणी कर्ज व अग्रिम वाटपाबाबत नवे आदेश, रक्कम तीन दिवसात देण्याचे निर्देश. राज्य शासनाच्या वित्त विभागाने शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या गृहबांधणी कर्ज व इतर वैयक्तिक अग्रिम वाटपासंदर्भात नव्या अटी व स्पष्ट मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. नवीन आदेशानुसार कोणत्याही प्रकारचे कर्ज अथवा अग्रिम मंजूर करताना ही रक्कम संबंधित कर्मचाऱ्याकडून निवृत्त होण्यापूर्वी वसूल केली जाईल हे निश्चित करण्याचे निर्देश आहेत. ही अट कर्ज मंजुरीच्या वेळी अनिवार्य मानली जाणार आहे. कोषागारामार्फत त्वरित वितरणाचे आदेश. शासनाने स्पष्ट केले आहे की संबंधित वित्तीय वर्षासाठी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर निधी उपलब्ध असेपर्यंत कर्ज मंजूर देता येईल. याशिवाय कोषागारातून कर्जाची रक्कम मंजूर झाल्यानंतर ती फक्त तीन दिवसाच्या आत संबंधित कर्मचाऱ्याला वितरित करणे बंधनकारक असेल. सदर आदेशामुळे काय बदल होणार? कर्ज मंजुरी वसुलीत अधिक स्पष्टता आणि पारदर्शकता, निधी उपलब्धतेनुसार वितरित प्रक्रिया, कर्मचाऱ्यांना वेळेत आर्थिक मदत मिळण्यास मदत. हा निर्णय राज्यातील हजारो शासकीय कर्मचाऱ्यांना दिलासा देणार असून गृहबांधणी किंवा इतर आवश्यक खर्चासाठी घेतल्या जाणाऱ्या कर्ज प्रक्रियेत वेळेची बचत होणार आहे. कर्ज वाटपाची प्रक्रिया आता अधिक सुस्पष्ट आणि वेळेवर पार पडणार आहे, असे वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे.